इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे अश्मयुग दगडाची हत्यारे. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण टिंबटिंब असे म्हणतो. पर्याय आहेत ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. योग्य उत्तर आहे अश्मयुग. प्रश्न आ, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. पर्याय आहेत गंगापूर, सिन्नर, चांदवड. यातील योग्य उत्तर आहे गंगापूर. प्रश्न दोन, खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी चार जोड्या दिलेल्या आहेत. अ जोडी राजस्थान बागोर, आ मध्य प्रदेश भीमबेटका, ई गुजरात लांगनज, ई महाराष्ट्र विजापूर. यातील चुकीची जोडी आहे महाराष्ट्र विजापूर. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, आघाततंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर एक, दगडांचे छिलके काढून हत्यारे बनवण्यासाठी पुराश्मयुगातील मानवाने आघाततंत्राचा वापर केला. दोन, या तंत्राचा वापर करून त्याने दगडाच्या एकाच बाजूला धार केलेली तोड हत्यारे तयार केली. तीन, दगडांचे छोटे छिलके काढण्यासाठी ताठ कण्याच्या मानवाने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घन तयार करून आघाततंत्राच्या साहाय्याने वेगवेगळी हत्यारे बनवली.
प्रश्न आ, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर एक, त्याने दगडांपासून लांब व पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. दोन, या लांब पात्यांपासून त्याने सुरी, तासणी, टोचा, छिन्नी यांसारखी विविध प्रकारची हत्यारे बनवली. तीन, गारगोटीच्या वर्गातील दुर्मिळ दगड, हस्तिदंत यांसारख्या वस्तूंचा उपयोग तो हत्यारे बनवण्यासाठी करू लागला. प्रश्न चार, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग या तीन कालखंडातील हत्यारांची तुलना करा. सुरुवातीला पुराश्मयुग. एक, या युगातील सुरुवातीच्या मानवाने आघाततंत्र पद्धतीने दगडी हत्यारे बनवली. कुशल मानवाने अशा तासण्या, तोड हत्यारे बनवली. ही हत्यारे ओबडधोबड होती. दोन, परंतु नंतरच्या ताठ कण्याच्या मानवाने पसरट पात्याची कुऱ्हाड, फरशी अशी प्रमाणबद्ध हत्यारे तयार केली. तीन, शक्तिमान मानवाने लहान आकाराची हत्यारे तयार केली. चार, तर बुद्धिमान मानवाने हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. त्याने लांब दगडी पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी अशी हत्यारे तयार केली. दोन, मध्याश्मयुग. एक, या युगातील मानवाने शिकारीसाठी बाणाच्या टोकासारखी दगडी सूक्ष्मास्त्रे बनवली. दोन, मासेमारीसाठी हाडांपासून गळ तयार केले. तीन, दातेरी सुरी, विळा यांसारखी अवजारे बनवली. तिसरे युग आहे नवाश्मयुग. एक, या युगातील मानव प्रगत तंत्रज्ञान अवगत असणारा होता. दोन, त्याने घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे तयार केली.
प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रांमध्ये दगडाचा वापर केला जातो? अ मिक्सर, आ पिठाची चक्की, ई मसाला कांडप यंत्र. यातील योग्य उत्तर आहे पिठाची चक्की. प्रश्न सहा, भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थळे दाखवा. यातील अ पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ. उत्तर आहे गंगापूर. नकाशामध्ये बघा, या ठिकाणी गंगापूर आहे. प्रश्न आ, नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणाऱ्या नदीचे खोरे. उत्तर गंगा नदीचे खोरे. गंगा नदीचे खोरे नकाशामध्ये या ठिकाणी आहे, ते दाखवायचे आहे बघा. प्रश्न ई, मध्याश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ. उत्तर भीमबेटका हे ठिकाण नकाशामध्ये हिरव्या रंगाने दाखवलेलं आहे. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.